ते अण्णा हळू. हे बघा आता ह्यो होल हा, होलात बाबून घातलं नाही बघा तार, ही तार ती धरतली तोडय आणि ही तार जेवढी हा तेवढा खांदाचा लागतेला खालती. ह्याका काय पकडत नाही हा. हे गावली गाव गावत आज कधी नाही ते गावत. रंगलो चिखलात. आधी आहे बघ काय हा पापलेट हा. पावले घळ घळ हा घळात घळाचं तळ भरलं. उभं व्ह्यू भारी. नो कसे सास मी तुमचा सगळ्यांचा लाडके आपला कोकणचा चेडू सायली तुमचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते मालवणी व्हिडिओमध्ये. तर माझ्या पाठचा बॅकग्राऊंड बघा पूर्ण, ही आमची हा मुळ्यांची भाट, हे बघा हाय म्हणजे बेट आहे हा पूर्ण भाट आणि साईडला पूर्ण पाणी. तर ही आमची भाट आहे, सगळं घाण लागल्या मुळे काढा केलं. ही वाळू आणि पूर्ण आमचं जंगल पूर्ण गोल आहे बघा पूर्ण. तर आम्ही काढू केलं आज मुळे. मुळे म्हणजे शिंपले मुंबईच्या भाषेत आणि आमच्या मालवणी भाषेत मुळे. तर मुळे काढूचे आहेत, तोडे काढूचे आहेत. क्षमा, ओमकार, बंडूदादा, त्याच्यानंतर अण्णा सगळेजण इले तोडे काढूसाठी. त्यांना कधी भेटत नाही, माका शंभर टक्के गॅरंटी आहे भेटणार नाही, पण बघूया भेटतात काय. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मुळे तोडय तुम्ही ओळखतास काय ह्या कमेंट करा, अजिबात विसरा नको. ही हय माका म्हारे गावलेली हा, म्हणजे अण्णान शोधल्यान ती. येत काय काय माहिती येत माका नाही होत. इली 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 मीच काढते. हे एवढ्या वर कधीपासून म्हारे येऊ. हा ही बघ एक म्हारे गावली आमका. अजून मुळ्यांक जावचा, पहिलीच सुरुवात झालेली हा. आता मी काय ह्यो कट कर. हय बाबू येता होडी घेवन आम्ही जातो आता मुळ्यांका. हव अण्णा खंय रवलो काय माहित, किती वेळ झालो.
खाली अशी.
अण्णा वहिनी खानूक गेलो. मारे गावली आमका करता. ए चल पाणी किलो आ तुझं थांबलो आ. अरे तो नाही जास्त वेळ थांबत, दे मी एक खंड नेते आई.
माळाच्या कामात तुमचा काय लाव रे ह्याचा माळ हा आणि काय या नुकोची फालतूगिरी तुमची.
तर एकदाची आम्ही निघालो मुळे काढूक, बघूया काय भेटतं. अण्णा हळू.
काय ना डॉल्फिन समोर.
भाऊचं फोन पडलं तर पंचवीस हजार पाणी.
काय ना, वॉटरप्रूफ हा.
वॉटरप्रूफ हा, मग काय टेन्शन नाही.
म्हणून काय मुद्दा म्हणून बुडवू नको.
<laughs>
वॉटरप्रूफ.
फोन होय होय वहिनी जरा तुम्ही चेक करा.
चेक करून घे एकदा पाण्यात असो बिस्किट असा.
<laughs> होय होय, या आधी पहिला चेक करू गो.
नको बाबा, जाऊ काय भांडा घेत माझ्या बरोबर.
<laughs> तर हय सगळे उतरले आहेत खेळाडू मैदानात, बघूया कोण किती रन्सांवर आउट होता आता. हय मी मुळे काढतोय, बघूया काय गावता काय. हा गावलो गावलो गावलो, हे बघ गावलो, टाकलंय मुळं. अजून बघूया काय गावता काय. नाही काय नाही. हे गावलो गावलो गावलो, हे बघा गावलो. होय गावतो, होय काय नाही. हे बघ बघा गावलो. हे माका गावले तीन गावले तीन. तर तोडय ह्यो पण एक मुळ्यांचोच प्रकार हा. मुळ्यासारख्याच तोडईमध्ये पण एक व्हाईट मांस असता, तळून वगैरे किंवा कालवात कालवणात टाकून एकदम छान लागता. तर ही तोडई असता ह्या जमिनीत म्हणजे ह्या वाळूत आतमध्ये, म्हणजे पूर्ण एक हात ती आतमध्ये असता आणि एक तार येता, नॉर्मली आपल्या छत्रीची तार असता तशी तार येता. त्या तारीक असता पुढे शिसा गुंडाळलेला. जेव्हा ही आपल्या तोडई ह्या जमिनीत दिसता, ती पण दिसता कशी, त्याचो होल वरती असता, तेव्हा त्या होलमध्ये ही तार टाकली जाता आणि ती मग तोडई ती तार पकडत. जेव्हा ती आपण तार वर खेचूचो प्रयत्न करतो आणि वरती येत नाही तेव्हा आपल्याक समजता की आपल्या तोडाईन तार पकडलेली हा. मग तेव्हा आपण आजूबाजूची माती खंदूची लागता नाहीतर जर आपण डायरेक्ट तार ओढली तर तोडय ती तार सोडून देतली आणि आपल्याक तोडय भेटायची नाही, म्हणून आजूबाजूची माती खंदून ही अशा प्रकारे तोडय काढली जातात. ते अण्णांवरती घातल्यान पेवची मुळे ओंकार खंता
काय?
एवढा खंदूचा लागता गावली इव दाखव. हा इव तारेत कशी अटका नेली. ओंकार काढता पाणी खजुळा भेटली. इव ओंकाराक भरपूर भेटतात बाबू. इव भरलो घड. बाबू काय वरती घातलं काय? अण्णा आता उतरलो हा पॅडा बांधून पिचवर. काय चौकार षटकार आहे. भांडा घेऊन वहिनी खय चालली हा. घोवा घोवाचे प्रकार करामती बघू गेली हा. वहिनी तुमका काय वाटता घोवा गावात?
मुश्किल आहे.
अरे बापरे अण्णा या काय या ए हे अंपायरच आवड देतात पहिले. चा हे बघा आता ह्यो होला होला बाबून घातलं नाही बघा तार, ही तार ती धरतेली तोडय आणि ही तार जेवढी आहे तेवढा खांदाचा लागतेला खालती. ही बघा ही अशी असता भाट. ह्या भाटीर भेटतात कालवा, मुळे, तसरे क आणि काय तोडय. अरे बाबू काय सांगता कोकणी मेव. हे बघा हय हा भरू दाखव. थांब फोटो काढते फोटो काढते. आता आमच्या पिरवाडीसून जो व्ह्यू दिसता जो नरिमन पॉइंट मधून दिसाचो नाही हो बघा दाखवते. आयको एकदम लाईट लाईट मारलेली आहे लाईट. आणि हे आमचे खाली होडी आहात आणि ही मारलेली हा नेचरने लाईट जबरदस्त. काय झाली हा मस्त की सूर्य मावळलो आणि हो एकदम भारी व्ह्यू. हे आमची हा विरवाडी. आणि आता आम्ही चाललो घराकडे. व्हिडिओ आवडलो असात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा विसरा नको तुमका मुळे माहीत की नाही त्यांनी तोडय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हा तो घे. इच्छा पूर्ण झाली.